नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामधल्या अनेक घडामोडी आपण पाहतो आहोत. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक का करत आहेत? एकीकडं बीड परळीमधली घटना, संतोष देशमुखांची हत्या, क्रूर हत्या आणि यामुळं पूर्ण महाराष्ट्र तापलेला आहे. काल परभणीमध्ये मोर्चा झाला, आज पुण्यामध्ये मोर्चा चालू आहे. CIDकडं तपास दिलेला आहे, मुख्य आरोपीसुद्धा सापडलेले आहेत. आका आणि आकाचा आका त्यांना मंत्रिपद नको अशा पद्धतीने सुरेश धसांनी पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू केलेली आहे. आज पुण्यामध्ये लाल किल्ल्यापासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चा निघालेला आहे. सर्वपक्षीय महामोर्चा आहे हा. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये दुसरीकडं उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचे नेते देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करत आहेत. तर हे काय आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? आणि मग कार्यकर्त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. छगन भुजबळ हे संभाजी भिडेंना म्हणजे ब्राह्मणांमध्ये शिवाजी संभाजी नावं नसतातच, हा मनोहरपंत कुलकर्णी आहे वगैरे म्हणून जे हे करत होता, त्या व्यासपीठावर संभाजी भिडेही आले होते आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं दर्शन घेतलं, त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना छगन भुजबळ व्यासपीठावर आहेत, शरद पवार व्यासपीठावर आहेत आणि सामनामधून उद्धव ठाकरे सुद्धा कौतुक करत आहेत. मग याकडून कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे की म्हणजे सत्तेसाठी विचारधारा, मूल्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काही नाहीत आणि मग सगळीच लोक सत्तेच्या भोवती कशी फिरतात आणि मग याकडून आपण काय शिकलं पाहिजे यावर आपण आज चर्चा करणार आहोत. म्हणजे शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे नेते आहेत आणि शरद पवार पक्षांचे नेते सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक का करत आहेत, काय कारण आहे? आणि मग एकीकडं सत्ताधारी महायुतीतील प्रमुख घटक पक्ष भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे, तर दुसरीकडं विरोधी पक्षातील महाविकास आघाडीचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सातत्याने कौतुक करत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणात नेमकं काय चाललेलं आहे तरी काय, हा सामान्यांना पडणारा प्रश्न आहे. असा प्रश्न आणि मग या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधामध्ये आपण आज हा व्हिडिओ करतो आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. विरोधकांनी मुख्यमंत्र्यांवर टीका करणं बंद केलं असून ते आता पुष्पगुच्छ पाठवत आहेत असं फडणवीस यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलेलं आहे आणि आपण हे सुद्धा पाहतो सुद्धा आहोत. विशेष म्हणजे एकसंघ शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत होते, इथपर्यंत ते आलेले होते मागच्या काळामध्ये. तर की तू तर राहशील किंवा मी तर राहील. पण आता पाहतो आहोत आपण शिवसेनेच्या सामना या मुखपत्रातून पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांवर स्तुती सुमनं उधळण्यात आलेली आहेत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गट खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील शनिवारी माध्यमासमोर बोलताना देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलेलं आहे. आणि मग सुप्रिया सुळेंकडून देवेंद्र फडणवीसांचं कौतुक असो का उद्धव ठाकरेंकडून होत असलेलं कौतुक असो का सामनाच्या संपादकीयमधून देवाभाऊंवर उधळत असलेली ही स्तुती सुमना असोत, ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण कशा अंगाने पाहतो आहोत. एकीकडं आका आणि आकाचा आका अडचणीमध्ये येतो आहे, दुसरीकडं छगन भुजबळ अजितदादांवर नाराज आहेत. मग देवेंद्र फडणवीस आता त्यांच्या दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांना कंट्रोल करत आहेत का? मधल्या काळामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होण्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या काळामध्ये ज्या फायली ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांना डावलून पहिला एक वर्ष एकनाथ शिंदे देवाभाऊच्या अंडर होते, पण नंतर त्यांनी देवाभाऊला सोडून निर्णय घेतली, त्या सगळ्या फाईल देवेंद्र फडणवीसांनी चेक केलेल्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा काय बदल करता येईल हे सुद्धा त्यांनी पाहिलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीने एकीकडं महायुतीमधल्या ह्या दोन्ही पक्षाला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कंट्रोल करणं चालू आहे आणि दुसरीकडं विरोधकांकडून स्तुती होते आहे. आणि म्हणून मग म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चालू आहे तरी काय हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पुढे बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, महायुती सरकारमध्ये केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच काम करत आहे, दुसरे कोणीही मंत्री सक्रिय दिसत नाहीत. काही मंत्र्यांनी त्यांना मिळालेल्या खात्याचा पदभारही स्वीकारलेला नाही. त्यामुळे पुढील काळात आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरच पत्रव्यवहार करावा लागेल असा सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे. पुढे बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे दिवंगत नेते RR Patil यांनी देखील गडचिरोली जिल्ह्याची जबाबदारी चांगल्या पद्धतीने स्वीकारली होती. अनेकदा ते गडचिरोलीला जात होते. त्यांचं चांगलं काम आज देवेंद्र फडणवीस पुढे घेऊन जात आहेत. जिल्ह्यात विकासाची प्रक्रिया सुरू ठेवत आहेत हे पाहून बरं वाटते. सरकारमध्ये प्रामाणिकपणे काम करणारे फडणवीस एकमेव मंत्री आहेत असं त्यांनी कौतुक केलेलं आहे. म्हणजे 2014 पासून राष्ट्रवादीची भूमिका काय हा जर आपण प्रश्न केला आणि शोधून पाहिलं, दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी अचानक देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केल्याने महायुतीतील अनेक नेत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. भाजपच्या एका नेत्याने सांगितले की 2014 पासून शरद पवार यांच्या पक्षातील नेते सातत्याने देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करत आहेत. त्यांनी 2014 ते 2019 आणि 2022 ते 2024 मध्ये प्रशासनातील फडणवीसांची भूमिका कधीच मान्य केली नाही. प्रत्येक गोष्टीसाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नेहमीच फडणवीसांना जबाबदार धरला आणि त्यांच्यावर टीका केली. या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी केलेलं कौतुक खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. बदलापूरमधील घटनेनंतर फडणवीसांवर टीका म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री व गृहमंत्री पदाची धुरा सांभाळली होती. त्यावेळी बदलापूर येथे शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली. या घटनेवरून राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांनी फडणवीसांना कसं लक्ष्य केलेलं होतं याची आठवण भाजपच्या अंतर्गत सूत्रांनी करून दिली. देवेंद्र फडणवीस हे अर्धवेळ गृहमंत्री असून ते महाराष्ट्राच्या कारभारावर लक्ष देण्याऐवजी दिल्लीत जास्त व्यस्त आहेत असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेला होता. आणि भाजपची प्रतिक्रिया काय आहे हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की दरम्यान सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केल्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रामाणिकपणा महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. ज्या लोकांनी आमदारकीपासून मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांचा राजकीय प्रवास पाहिलेला आहे ते लोक त्यांना सर्वात मेहनती आणि प्रामाणिक राजकारणी मानतात. देवेंद्र फडणवीस यांच्यावर जाहीरपणे टीका करणाऱ्या व्यक्ती त्यांची विश्वासार्हता आणि स्वच्छ प्रतिमेची जाणीव आज होते आहे. त्यामुळे विरोधकही हे मान्य करत असल्याचं ऐकून बरं वाटतंय, आम्ही त्यांचं स्वागत करतो असा भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलेला आहे. जे आणि सामनाच्या अग्रलेखातून देखील देवेंद्र फडणवीसांचं कौतुक झालेलं आहे. संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंनी तर या टोकापर्यंत गेले, तू तर राहशील आणि मी तर राहशील इथपर्यंत ते ताणलेलं होतं. पण शपथविधीला देवेंद्र फडणवीसांनी फोन केला, ते येणार होते पण त्यांना तिथे एकनाथ शिंदे असतात आणि त्यांचं तोंड बघायचं नाही म्हणून ते आले नाहीत. पण नंतर त्यांनी नागपूर अधिवेशनाला जाणं, त्यांना जाऊन कॅबिनमध्ये भेटणं, उद्धव ठाकरे भेटणं, आदित्य ठाकरे भेटणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यातून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की राजकारणी कशा पद्धतीने एक होत असतात. आणि मग ही सगळी एक होऊन धनंजय मुंडे आकाच्या आकाला सगळ्या नाड्या आवळतील का काय? आणि ह्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये महाराष्ट्र पेटवला जातो आहे. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नक्षल प्रभावित गडचिरोली जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी महत्त्वाकांक्षी प्रकल्पासह अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं. मला गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्री पाहायला आवडेल अशी इच्छाही फडणवीसांनी बोलून दाखवली. दरम्यान मुख्यमंत्र्याच्या गडचिरोली दौऱ्यानंतर शिवसेनेच्या ठाकरे गट मुखपत्रातून त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळण्यात आली. अभिनंदन देवाभाऊ या शीर्षकाखाली सामनामध्ये अग्रलेख लिहिण्यात आला. गडचिरोलीला नक्षलवादाच्या जिल्ह्या याऐवजी पोलादी सिटी ही नवीन ओळख विद्यमान मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्यांचं स्वागत करायला हवा, असं कौतुक सामनातून करण्यात आला. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत असं संजय राऊतांनी अत्यंत महत्त्वाचं वाक्य काल बोललं आणि अशा पद्धतीने अग्रलेख लिहिला. देवाभाऊंचं अभिनंदन, अभिनंदन देवाभाऊ असं त्याचं शीर्षक आहे. आणि म्हणून मग उद्धव ठाकरेंनी घेतली होती मुख्यमंत्र्याची भेट मधल्या काळामध्ये आणि शिवसेना ठाकरे गटाकडून अचानक मुख्यमंत्र्याचं कौतुक करण्यात आल्याने राज्याच्या राजकारणामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यासोबत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि इतर आमदार देखील उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली होती. उद्धव ठाकरे हे भाजपबरोबर पुन्हा जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहेत का काय, अशा चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेल्या आहेत आणि त्याची सत्यता सुद्धा नाकारता येत नाही. राष्ट्रवादी दोन्हीही गटामध्ये समेट होणार का अशीही चर्चा चालू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आई आशाताई पवार यांनी पवार कुटुंब एकत्र यायला हवा अशी इच्छा बोलून दाखवलेली आहे. त्यानंतर राष्ट्रवादीच्या दोन्हीही गटातील नेत्यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि अजित पवार यांच्यात समेट घडवून आणण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. अजित पवार यांचे निकटवर्तीय मग प्रफुल्ल पटेल असतील, शरद पवारांना पक्षाचे आदरणीय नेते असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर सामन्याच्या संपादकामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. भाजपच्या एका नेत्यांनी सांगितलं की शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील मतभेद दूर करण्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे दोन्हीही गट विलीन होऊन एकाच पक्षात येतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवार यांच्याबरोबर असलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणाले की राजकारणात काहीही होऊ शकतं. निवडणुकीत तुम्ही एकमेकाविरुद्ध लढता, परंतु त्यानंतर तुम्ही युद्धभूमीमध्ये उभं राहू शकत नाही. निकाल लागल्यावर तुम्ही तो स्वीकारता आणि पुढे जाता. विरोधकांनाही सत्ताधारी पक्षाबरोबर सौहार्दपूर्ण संबंध ठेवावे लागतील. महाविकास आघाडीचं विघटन होणार का मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये? राष्ट्रवादीच्या नेत्यांनी असंही म्हटलेलं आहे की खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं केलेलं कौतुक स्वागतार्ह आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हे देखील कधी कोणाशी वैर ठेवत नाहीत. त्यांनी अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कृषी क्षेत्र किंवा सहकार क्षेत्राशी संबंधित कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेलं आहे. दरम्यान उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे विरोधकांच्या महाविकास आघाडीतील प्रमुख नेते आहेत. त्यामुळे दोघांनीही सत्ताधाऱ्यांबरोबर जुळवून घेतल्यास महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी मिळेल आणि महाविकास आघाडीची विघटन होण्याची शक्यता आहे असंही बोलल्या जाते आहे. आणि मग इकडं परळीचा बीडचा बिहार झालेला आहे म्हणून ह्या सगळ्या याच्यामध्ये आकाला तर त्यांनी पकडलेला आहे, आता सुदर्शन घुलेलाही पकडलेला आहे. आणि मग ह्या सगळ्या आरोपीमधून सुरेश धस हे सातत्याने सांगत आहेत आणि अजितदादा गप आहेत. अजितदादाचे मंत्री प्रकाश साळुंके हे देखील बोलत आहेत, जे आकांच्या आकांना मंत्रिपद पालकमंत्रीपद मिळालं नाही पाहिजे म्हणून. आणि म्हणून मग धनंजय मुंडेंना आवळण्याच्या गोष्टी चालू झाल्या आहेत काय? आणि अजितदादांनी सुद्धा चुप्पी साधलेली आहे. अजितदादांचा पहाटेचा शपथविधी, भ्रष्टाचार आणि शरद पवारांसोबतचं हे जर सोडलं तर बाकी सगळ्या याच्यामध्ये अजितदादा अत्यंत हजरजबाबी आणि कडक स्वभावाचे आहेत, स्पष्टपणे बोलणारा महाराष्ट्रातला नेता आहे. आणि मग त्यांनी धनंजय मुंडेंना बोलणं टाळलेलं आहे का काय? आणि धनंजय मुंडेचं पाठराखण करण्याबद्दल राष्ट्रवादीच्या कुठल्याही मोठ्या नेत्यांनी बोललेलं नाही आणि त्यांनी जर बोललं असतं तर प्रकाश साळुंके सुद्धा त्यांचं पालकमंत्रीपद गेलं पाहिजे असं म्हणाले नसते. त्यामुळं सुरेश धसांना ते सुद्धा पाठिंबा देत आहेत. आणि ही सगळी आंदोलन आता नुसतं परळी बीड पुरतंच राहिलं नाही तर परभणीमध्ये गेलं, आता ते पुण्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चा चालू आहे. आणि मग या सगळ्या SIT मध्ये सुद्धा जर वाल्मिक कराडांचे मित्र अधिकारी असणारे त्यांचे मित्र असतील तर तपास योग्य लागेल का, आणि तपास योग्य लागला पाहिजे यासाठी म्हणून हे सगळं होत असेल तर ह्या सगळ्या याच्यामध्ये CID आपण जो टीव्हीवर पाहतो त्यापेक्षा अधिक नवीन नवीन ट्विस्ट त्याच्यामध्ये येत आहेत. संतोष देशमुखांचा अत्यंत निकटचा पोरगा त्या गावातला, त्यांनीच लोकेशन टाकलं म्हणून बातमी आता आलेली आहे आणि मग त्यालाही त्यांनी पकडलेला आहे, तोही पकडला गेलेला आहे. सुदर्शन घुले हा तर मुख्य आरोपी आहे, त्यांनी 10 मर्डर केलेले आहेत आणि वाल्मिक कराडांच्यावर तर 15 गुन्हे अगोदरच दाखल आहेत. आणि त्याच्यामुळं मग ही क्रूर हत्या करून त्याचा व्हिडिओ त्यांना दाखवला असेल आणि त्यांनी त्यांना दाखवला असेल तर अशा पद्धतीने ही साखळी आहे. आका तर त्याच्यात 100% आहेतच, पण आकाचे आका सुद्धा त्यामध्ये येतील अशी शक्यता सुरेश धस हे करत आहेत. आणि सुरेश धसांनी असं सांगितलेलं आहे की अजित दादा क्या हुआ तेरा वादा म्हणून त्यांनी कालच्या सभेमध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे भाषण केलं आणि लोकांचा त्याला मोठा प्रतिसाद मिळतो आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.